परिचारिकांच्या विविध मागण्यांसाठी maharashtra राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूर यांचे शासन आणि प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पासून आंदोलन सुरू होतं. विविध मार्गाने काम बंद आंदोलन करून सुद्धा परिचारिकांच्या मागण्यांकडे शासनानं लक्ष दिलं नाहीये, ज्यामुळे दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस पासून संघटनेनं बेमुदत काम बंदचं आवाहन केलंय, ज्याचा परिणाम दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शासनासोबत झालेल्या चर्चेमध्ये शासन आणि प्रशासन यांनी संघटनेला सकारात्मक आश्वासने दिली. या बैठकीचा इतिवृत्तांत सुद्धा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना देण्यात आलाय. त्यानंतर संघटनेनं पुकारलेलं काम बंद आंदोलन दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून स्थगित करण्यात आलंय आणि याचाच अधिकचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी प्रियांका सिंह यांनी. पाहूया.
पंधरा जुलैपासून मुंबईच्या आझाद मैदानामध्ये maharashtra राज्य परिचारिका संघटनेचे आंदोलन सुरू होते. त्यांच्या काय मागण्या होत्या आणि त्या आज शासन दरबारी मान्य झाल्यात. आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी अ, परिचारिका सुमित्रा तोटे आहेत. काय काय सांगाल, कोणत्या मागण्या मान्य झाल्यात, काय सांगाल?
पंधरा जुलैपासून राज्यातील परिचारिका या राज्यव्यापी आंदोलनामध्ये सहभागी झाल्या होत्या. सतरा जुलैपासून आम्ही काम बंद आंदोलन करत होतो. या दरम्यान आमची सार्वजनिक आरोग्य मंत्री महोदयांशी चर्चा झाली होती.
करून घ्यावी. धन्यवाद.
त्याचबरोबर वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय हसन मुश्रीफ साहेब यांच्यासोबत सुद्धा चर्चा झाली होती. त्याचं इतिवृत्त आम्हाला काल मिळणं आणि काही विषयाचे परिपत्रक निर्गमित होणं अपेक्षित होतं, ते काल होऊ शकलं नव्हतं. म्हणून आज पुन्हा आम्ही ते मिळेपर्यंत आंदोलन करू असंच शासनाला सांगितलं होतं. आज सकाळपासून वैद्यकीय शिक्षण विभागाचे संचाल संचालक डॉक्टर अजय चंदनवाले सर, त्यानंतर या विभागाचे अवर मुख्य सचिव धीरज कुमार, कमिशनर अनिल भंडारी आणि आमच्या S N S Archana Bade madam यांच्यासोबत आमच्या खूप चर्चा झाल्या, वेगवेगळ्या विषयावर चर्चा झाल्या. ज्या कालच्या पत्रामध्ये आम्हाला काही दुरुस्ती अपेक्षित होती ती सुद्धा त्यांनी करून दिली. काही बाबींचे परिपत्रक निर्गमित होणं अपेक्षित होतं, ते त्याच्यावर त्यांनी कार्यवाही सुरू केली. या पलीकडे जाऊन जे अवर मुख्य सचिव आहेत धीरज कुमार, ते नुकतेच या विभागाला जॉईन झालेले आहेत, परंतु त्यांनी अतिशय संवेदनशीलतेने सर्व अधिकाऱ्यांना परिचारिका संवर् संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या अडचणी, त्यांच्या मागण्या आणि त्यांच्या आर्थिक जे भत्ते आहेत त्यावर काम करण्याच्या सूचना दिल्या. प्रत्येक आठवड्याला त्यांनी अधिकाऱ्यांनी त्यांना अपडेट द्यावं हे सांगितलं. जिथं कुठं वित्तीय तरतूद करणे गरजेचे आहे त्याबाबत त्यांना अवगत करावं. त्या ते अशा प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना उप वित्तीय बाबी उपलब्ध करून देतील, त्याला मंजुरी देतील. आणि एकूण ज्या सगळ्यात मोठ्यातली मोठी मागणी त्या त्यापासून छोट्या मागण्यांपर्यंत त्यांनी अतिशय सकारात्मक आमच्याशी संवाद साधला.
आता यापुढे दर तीन महिन्याला माननीय आयुक्त बैठक घेतील, दर सहा महिन्याला किंवा आवश्यकता असेल तर दर महिन्याला सुद्धा अवर मुख्य सचिव बैठक घेतील असं त्यांनी आम्हाला सांगितलं. त्यांच्या या अतिशय सकारात्मक आणि संवेदनशील संवादानंतर आज आम्ही हे आंदोलन सुरू असलेलं मागे घ्यायचं ठरवलंय. आज या त्यांच्या जे काही आमची चर्चा त्यांच्यासोबत झाली त्याच्यामुळे सर्व परिचारिकांमध्ये खूप समाधान व्यक्त केलं जातंय, आनंद व्यक्त केला जातोय. यापूर्वी कुठल्याही अधिकाऱ्यांनी इतक्या चांगल्या जाणीवेनी परिचारिकांच्या मागण्यांचा विचार केला नव्हता. त्यांनी स्वतः सगळ्यांना सूचना केल्या की चाळीस वर्षापासून काही विषय परिचारिकांचे प्रलंबित आहेत आणि ते झाले पाहिजे. त्याचबरोबर शासनाकडे जे पदनाम बदलाची मागणी होती, अधिपरिचारिका या नावावरून परिचर्या अधिकारी असा बदल होणं अपेक्षित होतं, त्यासाठी सुद्धा त्यांनी ते स्वतः यामध्ये लक्ष घालून ते पूर्ण करून देण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय. सामान्य प्रशासन विभागाकडून हा शासन निर्णय निर्गमित करण्यासाठी त्यांनी कार्यवाही सुरू केली आहे. कंत्राटी भरती हा आमचा ज्वलंत विषय होता. आजच त्यांनी सर्व संस्थांच्या अधिष्ठातांना सूचना केल्या, शासनाच्या परवानगीशिवाय कुठल्याही प्रकारचं कंत्राटी पद परिचारिकांचं भरलं जाऊ नये. जिथं अतिशय गरज आहे त्या त्या तिथं जर भरण्याची आवश्यकता असेल त्यांनी आधी संच शासनाची परवानगी घेतली पाहिजे. या पद्धतीनं ज्या मागण्या होत्या त्यावर अतिशय चांगली चर्चा झाली. त्यामुळे आज आम्ही अतिशय आनंदाने हे आंदोलन थांबवण्याचा निर्णय घेतोय. लवकर आता लगेचच आमची सर्व राज्यातील परिचारिकांसोबत बैठक होणार आहे. त्या बैठकीनंतर आम्ही जाहीर करू की हे आंदोलन आम्ही मागे घेत आहोत.
आपल्यासोबत अजून पण परिचारिका आहेत. काही कुठून आले आहात आपण आणि घरदार सोडून आपण आलेलो, एक विश्वास होता का की यंदा ही मागण्या मान्य होतील? मागच्या वेळी तुमचं आंदोलन झालं पण आश्वासनवरती आश्वासन भेटत होतं, काय सांगा त्याबद्दल?
मी लातूरवरून आलेली आहे. मी सुकुमार गुडे, सहसचिव, अ, maharashtra राज्य परिचारिका मुख्यालय लातूर. तर आम्ही असा आमचा दृढ निश्चय होता, ह्या वेळेस आर या पार आम्ही आंदोलन मागे घेणारच नव्हतो जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर. आ, दहा वर्षापासून पंधरा वर्षापासून आम्हाला शासन खेळवतच होतं एवढे दिवस, पण ह्या वेळेस आम्ही ठरवलंच होतं की आमच्या मागण्या मान्य झाल्या तरच आम्ही माघार घेऊ. आणि ही आता मागण्यांची पूर्तता होते असं वाटतंय आम्हाला. आणि त्यांनी आम्हाला असा अ, दृढ निश्चय दिलाय त्यांनी की तुमच्या मागण्या आम्ही मान्य करू, त्यामुळे आम्ही ह्या निष्कर्षापर्यंत पोहोचलेलो आहे.
घरदार सोडून आल्यात, घरचे काय बोलत होते त्यावर काय सांगा?
आम्ही घरदार सोडून आलेलो आहेत. आमच्या घरचे म्हणत होते की फक्त तुम्हाला प्रोफेशनच पडलेलं आहे का, घरदार पण आहे तुम्हाला, असं विचारत होते प्रत्येक वेळेस. पण आम्ही असा विचार केला की घरदार तर आहे, पण हे प्रोफेशन पण आमचं घरदारच आहे. ह्या दृढ निश्चयाने आम्ही इथं बसलो.
आपल्यासोबत अजून पण सर आहेत. सर, कुठून आले आहात आपण आणि काय भावना काय सांगा त्याबद्दल?
मी जी टी हॉस्पिटलमध्ये वॉर्ड इन्चार्ज आहे. तर ॲक्च्युली वर्षानुवर्ष रखडलेल्या परिचारिकांच्या मागण्या होत्या. प्रत्येक एक दोन वर्षांनी आंदोलन करायचं, आश्वासन फक्त अ, तोंडी द्यायचे अ, अधिकारी आणि अ, आंदोलन मागे घ्या घेतलं जायचं. परंतु यावेळी सर्वांचा, अगदी आमच्या पदाधिकाऱ्यांचा आणि सभासदांचा पण दृढ निश्चय होता की अ, ये अब की बार आर या पार. तर अ, काल परिपत्रक निघालं. मा- माननीय आरोग्य शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ साहेबांशी चर्चा झाली, परिपत्रक मीटिंग मिनिट्स निघाले, पण आमचं समाधान नव्हतं. आम्हाला कुठंतरी आमचं टेन्शन अजून वाढलं होतं आणि त्यानंतर त्याच्यात दुरुस्ती आम्ही मागितल्या होत्या आणि माननीय अ, अवर सचिव अ, धीरज कुमार यांच्याशी अतिशय सका सकारात्मक आणि आवा आश्वासक अशी चर्चा केल्यानंतर आम्हाला असं कुठंतरी आज धीर आला की नाही नाही, आपल्या मागण्या आता पूर्ण होणारच आणि त्या झाल्याच पाहिजे. आणि त्यानंतरच आम्ही हा निर्णयापर्यंत आलो की आपण आता संप अ, मागे घेण्यास घेण्यास हरकत नाही.
अ, काय काय सांगाल? अ, तुम्ही एक अ, बोलत होता की आम्ही लाडकी बहीण आहोत, पण आता मागण्या मान्य झाल्या. लाडकी बहीण आहात का? काय वाटते, सरकारचे कसे आभार मानाल?
ॲक्च्युली आज जी मीटिंग झाली आमची सचिवांसो अप्पर सचिवांसोबत, ती मीटिंग एवढी छान झाली. आतापर्यंत जी मीटिंग झाली ती आज जी जशी झाली तशी कधीच झाली नव्हती. म्हणजे हे सचिव होते ना, ते छोटी छोटी प्रत्येक शाखेच्या छोट्या छोट्या गोष्टींबद्दल त्यांनी डिस्कशन केलं आणि तसंच त्यांनी अं, अधिकाऱ्यांना ते ते सर्व कंप्लीट करण्यासाठी त्यांना सक्त ताकीद दिली. असं कधी झालेलं नव्हतं आमच्यासोबत. त्याच्यामुळे आता आम्हाला असा ठाम विश्वास आहे की सरांच्या काळामध्ये आमच्या मागण्यांकडे लक्ष दिलं जाईल आणि कंप्लीट करण्याचा सगळे प्रयत्न करतील.
धन्यवाद ताई आमच्याशी बातचीत करण्यासाठी. अ, तर आज अपर सचिवांसोबत या सगळ्या परिचारकांची अ, भेट झाली आणि एकदमच सकारात्मक चर्चा झाली. त्यामुळे आज परिचारकांमध्ये एक अ, आनंदाचं वातावरण निर्माण झाले. अ, पाहूया पुढे काय होतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट अब्बास सोबत मी प्रियांका सिंग, स्टार महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
परिचारिक.